राम राम, नमस्कार. Shobha Kale हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणी कशा आहेत? चांगले आहेत ना? चला, आज माझी रेसिपी आहे लिंबाचा रस. जास्त दिवस टिकणारा लिंबाचा रस कसा का ठेवायचा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे लिंब आणले मी, दोन चार दिवस झाले आणून ठेवले होते, पण मला वेळ नाही भेटला ना. धुवून घेतले मी स्वच्छ पाण्याने लिंब, असे धुवून घ्यायचे आणि थोडी सुकायला ठेवायचे. त्याच्यामध्ये पाणी राहतं ना, ते पाणीवरचं टपकलं नाही पाहिजे आपण रस काढताना. आता हे ना मी पूर्ण लिंब कापून घेणार आहे. उन्हाळ्यामध्ये लिंब महाग होतेत ना, आता लिंब स्वस्त आहे बाजारामध्ये. आता लिंब आणून असा रस काढून ठेवायचा. उन्हाळ्यामध्ये किती महाग लिंब राहते, तर पाच रुपयाला एक लिंब राहतं. त्याच्यामुळं आता लिंब खूप बाजारात लिंब येत आहे, खूप स्वस्त लिंब आहे आता. आमच्या इकडे तर तीस रुपये चाळीस रुपये किलोच लिंब आहे. हे बघा, झाले आता आपले कापून लिंब. असे चांगले कापून घ्यायचे आणि असा रस काढून घ्यायचा. माझे थोडे वाळले होते लिंब, मला वेळ भेटत नाही, मला शॉपवर शॉपवर पण जावं लागतं ना, त्याच्यामुळं मला ना वेळ नाही भेटला ना. ते दोन चार दिवस झाले होते लिंबाला, म्हणून कडक झाले थोडे. आणि तुम्ही ताजे ताजे लिंब आणून असा रस काढून घ्या. बघा, असा रस काढायचा, असा सगळा हे करून आणि ठेवून द्यायचा. आता हे लिंबाचा रस कसा ठेवायचा तुम्हाला मी सांगते. काचेची बरणी किंवा काचेची बाटल जर असेल ना, तर त्याच्यात हे लिंबाचा रस ठेवायचा. हां बघा, झाला आता आपल्याला लिंबाचा रस काढून झाला. आता आपल्याला ह्याला घ्यायचे, गाळून घ्यायचं. बघा किती मोठा लिंबाचा, एवढे एवढेच लिंब होते, त्याचा किती मोठा रस निघाला. हां, आता यावेळी माझ्याकडं ना आता काचेची बरणी आहे. तुमच्याकडे बरणी असेल बरणीत ठेवा, किंवा काचेची बॉटल असेल बॉटल बॉटलमध्ये ठेवा. असा गाळून घ्यायचा पूर्ण लिंबाचा रस आणि असा करून ठेवा. आपल्याला उन्हाळ्यात सरबत वगैरे लागतं, कमीत कमी दोन चार महिने तर हा टिकतो रस फ्रीजमध्ये ठेवून दिल्यावर. असं गाळून घ्यायचा छान. बघा बरं, असं करून ठेवायचा. आता लिंब स्वस्त आहे ना, असा गाळून घ्यायचा चाळणीनं, किंवा तुमच्याकडे कपडा असेल किंवा कपड्यानं गाळून घ्या किंवा चाळणीनं गाळून घ्या. आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा रस. असं काढून घ्यायचा. बघा किती मोठा रस निघाला. उपयोगी ठरतं ना आपल्याला, कधी पण वेळेवर लिंब सापडत नाहीत, काही नाही, बाजारात कधी जायचं कधी आणायचं, मग हा रस वापरायला घ्यायचा. बघा हे लिंबाचा रस निघाला. आता हे झाला माझा गाळून पूर्ण. किती मोठा निघाला पहा. असा गाळून घ्यायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, खराब होत नाही. दोन तीन महिने तरी टिकतो हा रस.